श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर घरात नवीन वर्षाचे कॅलेंडर लावताना तुम्ही या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. नवीन वर्ष आपल्यासाठी आनंद घेऊन येवो अशी प्रत्येकाची इच्छा असते. नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर काही जण नवीन कामाची सुरुवात देखील करतात. एवढेच नाही तर काही लोक या दिवशी नवीन व्रत देखील करतात. या काळात काही घरांमध्ये पूजेचे आयोजनही केले जाते. मुख्यतः नवीन वर्षाच्या दिवशी घराची सजावट आणि देखभाल याकडे लक्ष दिले जाते. असे मानले जाते की या दिवशी घर स्वच्छ ठेवल्यास वर्षभर घरात आशीर्वाद राहतात. यावेळी सर्व घरांमधून जुनी कॅलेंडर काढून नवीन कॅलेंडर लावले जातात, जेणेकरून नवीन वर्षात येणाऱ्या सर्व सणांची ओळख राहता येईल. पण तुम्हाला माहीत आहे का की वास्तूनुसार कॅलेंडर लावल्यास घरामध्ये सकारात्मकता कायम राहते. वर्षाचे कॅलेंडर लावताना वास्तूचे कोणते नियम पाळले पाहिजेत तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नवीन वर्षाच्या कॅलेंडरचे नियोजन करताना तुम्ही या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा, तुम्हाला त्या खूपच उपयोगी पडतील. घरात नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्यापूर्वी जुने कॅलेंडर काढून टाका, त्यानंतरच 2024चे नवीन कॅलेंडर भिंतीवर लावा. वास्तूनुसार जुने कॅलेंडर घरात ठेवल्याने तुमच्या प्रगती आणि आयुष्यावर परिणाम होऊ शकतो. वास्तूनुसार नवीन वर्षाचे कॅलेंडर घराच्या उत्तर, पश्चिम किंवा पूर्व भिंतीवरच ठेवा. चुकूनही कॅलेंडर दक्षिण दिशेला लावू नका. असे केल्याने घरातील प्रमुखांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. जर तुम्ही तुमच्या घरात चित्र असलेले कॅलेंडर लावत असाल तर लक्षात ठेवा की कॅलेंडरवरील चित्र सकारात्मकतेचा संदेश देईल. हिंसक प्राणी, दुःखी चेहरे किंवा नकारात्मक चित्रे असलेलेही कॅलेंडर घरात कधीही लावू नये. वास्तूनुसार घराच्या मुख्य दरवाजावर चुकूनही कॅलेंडर लावू नका. असे केल्याने तुमचा प्रगतीचा मार्ग बंद होऊ शकतो. नवीन वर्षाचे कॅलेंडर दरवाजाच्या मागे लावू नका. असे करणे अत्यंत अशुभ आहे. म्हणून कॅलेंडर फक्त योग्य दिशेने ठेवण्याचा सल्ला आहे हा. तर झालेली आजची सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही स्वामी महाराजांचे खरेच भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.